नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. ऐतिहासिक कनेरखेडमध्ये श्रीमंत महादजी शिंदे यांचे राष्ट्रीय स्मारक उभारणार उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे. श्रीमंत सरदार दिल्ली दिग्विजय वीर महाराजा महादजी शिंदे सरकार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय शिंदे सरकार परिवाराच्या वतीने उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचा गौरव. संपूर्ण जगात महायोद्धा म्हणून विशेष ओळख असलेल्या श्रीमंत महादजी शिंदे यांची जन्मभूमी असलेल्या कनेरखेडमध्ये त्यांचे राष्ट्रीय स्मारक निश्चितपणे उभारले जाईल, त्यासाठी विशेष पुढाकार घेण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी दिली. नवी दिल्ली येथे श्रीमंत महादजी शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात पद्मविभूषण खासदार शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचा विशेष गौरव करण्यात आला. याप्रसंगी केंद्रीय दूरसंचार मंत्री तथा ग्वाल्हेरचे शिंदे संस्थानचे अधिपती श्रीमंत ज्योतिरादित्य शिंदे यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमामध्ये श्रीमंत सरदार दिल्ली दिग्विजय वीर महाराजा महादजी शिंदे सरकार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय शिंदे सरकार परिवाराच्या वतीने सचिन शिंदे यांनी श्रीमंत ज्योतिरादित्य शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिंदेशाही पगडी आणि तलवार देऊन विशेष सत्कार केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी दोन्ही संस्थांच्या वतीने कनेरखेड येथे 16 खांबी राष्ट्रीय स्मारक व्हावे असे निवेदन उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना सादर करण्यात आले होते. कनेरखेड येथे शिवसृष्टीच्या धर्तीवर 100 एकर जागेमध्ये शिंदेशाही सृष्टी व्हावी, या स्मारकामधून नव्या पिढीला प्रेरणा मिळेल. त्याचबरोबर कनेरखेड हे राष्ट्रीय पर्यटन क्षेत्राच्या नकाशावर येईल. या संदर्भातील आराखडा आणि त्याची संकल्पना मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार आणि चरित्र अभ्यासकांना सादर करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत, असेही सचिन शिंदे सरकार यांनी निवेदनात नमूद केले होते. त्याचबरोबर पेशवाईच्या काळात महानुभाव पंथ संपवण्याचे कारस्थान श्रीमंत महादजी शिंदे यांनी धाडसाने उधळून लावले होते. त्यामुळे आज अखेर महानुभाव पंथ पुढे चालू राहिला आहे. श्रीमंत महादजी शिंदे यांचे स्मारक म्हणून महानुभाव पंथाची दक्षिण काशी व श्री चक्रधर स्वामींचे जन्मस्थळ असलेले फलटण नगरीमध्ये महानुभाव पंथांच्या श्रीकृष्ण मंदिराजवळ कृतज्ञता म्हणून राजे श्रीमंत महादजी शिंदे सरकार स्मृतिस्तंभ उभारण्याची मागणी यावेळी सचिन शिंदे सरकार यांनी केली. या निवेदनाचा धागा पकडत आपल्या भाषणामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी राष्ट्रीय स्मारकाबाबतची घोषणा केली. महाराष्ट्रातील विशेष करून सातारा जिल्ह्यातील जनतेशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री नामदार शिंदे बोलत म्हणाले की, मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी आपले मूळ गाव कनेरखेड हे महाराष्ट्रातील असल्याने त्यांना महाराष्ट्र राज्याविषयी विशेष आस्था आणि आत्मीयता असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
आदर आणि शिंदे साहेबांवरचं प्रेम ही महाराष्ट्रातली एक कॉमन गोष्ट आहे.
त्याच्याचमुळे साहेब, जेव्हा आज आपण इकडे येणार, ज्योतिरादित्यजी इकडे येणार, त्याच्यामुळे आपल्या साताऱ्यातीलच काही कार्यकर्ते फक्त तुमचा सन्मान करण्यासाठी इकडे उपस्थित आहेत. तर मी श्रीमंत महाराजा महादजी शिंदे सरकार प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते इथं आलेले आहेत त्यांना विनंती करतो की आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत त्यांनी नंतर मी शिंदे महाराजा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकर व्यासपीठावरती यावं. आपल्याबद्दलचं ज्योतिरादित्य सिंधिया साहब, आपके तरफ जो प्रेम है, वा वा वा, क्या बात है, टाळ्या. त्यांच्याबद्दलचं आदर व्यक्त करण्यासाठी ही साताऱ्याहून आमची टीम आलेली आहे. तर ते शिंदेशाही पगडी आणि तलवार देऊन ज्योतिरादित्यजींचा सन्मान करतायत. त्यानंतर हेच कार्यकर्ते माननीय शिंदे साहेबांचा देखील सन्मान करणार आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
विजय असो. विजय असो. नाग विजय असो.
यानंतर ते माननीय शिंदे साहेबांचा सत्कार करतायत.
नागवंश तिलक शिंदे कुलावतंस शास्त्र तेज प्रतीप गोपाद्रिपुत्र वराधीश्वर मालवेश नृपश्रेष्ठ श्रीमान ज्योतिरादित्य यांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
<laughs> मी
विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भेटीला आयकर विभागाच्या छापेमारीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबईत मंत्रालयात जाऊन भेट घेतली. या भेटीचा अधिक तपशील मिळू शकला नाही. मात्र सातारा जिल्हा सर्व पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले असून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे फलटण तालुक्यावर एक हाती राजकीय वर्चस्व असून त्यांचे चुलत बंधू आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोज व्हिला या बंगल्यावर आणि गोविंद मिल्क या दूध डेअरीवर 5 दिवस आयकर विभागाने छापेमारी केली होती. या छापेमारीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. आयकर विभागाच्या छापेमारीच्या पार्श्वभूमीवर आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भेटीसाठी मुंबईत मंत्रालयात दाखल झाले होते. आयकर विभागाच्या छापेमारीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. दरम्यान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी 2 दिवसांपूर्वी मोबाईलवर व्हॉट्सअप स्टेटस अपलोड करत विरोधकांना सूचक इशारा दिला होता. सातारा जिल्ह्यात जलपर्यटनासाठी भरपूर वाव. पर्यटन विभागातर्फे जिल्ह्यात वॉटर स्पोर्ट्स अकॅडमी लवकरात लवकर साकारण्याचा मानस पर्यटन मंत्री शंभूराज देसाई. सातारा जिल्ह्यात जलपर्यटनासाठी भरपूर वाव आहे. या पार्श्वभूमीवर पर्यटन विभागातर्फे जिल्ह्यात वॉटर स्पोर्ट्स अकॅडमी लवकरात लवकर साकारण्याचा मानस आहे, अशी माहिती पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी बुधवारी सकाळी 10 वाजता दिली. पर्यटन विभागाच्या कामकाजाचा आढावा मुंबईत मंत्रालयात मंगळवारी दुपारी 3 वाजता झालेल्या बैठकीत घेण्यात आला. यावेळी पर्यटन विभागाचे संचालक BN Patil, पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोजकुमार सूर्यवंशी, अधीक्षक अभियंता बोरसे यांच्यासह प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. सातारा जिल्ह्यात पर्यटन विभागाच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये प्राधान्याने जिल्ह्यात वॉटर स्पोर्ट्स अकॅडमी लवकरात लवकर साकारण्याचा मानस आहे. त्या दृष्टीने अधिकाऱ्यांनी कामाला सुरुवात करावी असे निर्देश दिले असल्याचे त्यांनी सांगितले. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव येथे पोलिसांचे सशस्त्र संचलन आणि जातीय दंगा काबू योजनेची रंगीत तालीम. आगामी काळात साजरी होणारी छत्रपती शिवाजी महाराज शासकीय शिवजयंतीच्या अनुषंगाने कोरेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने कोरेगाव शहर व पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगाने बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास संपूर्ण शहरातून सशस्त्र संचलन करण्यात आले. प्रभारी पोलीस निरीक्षक पोमन यांच्या नेतृत्वाखाली पोलीस ठाण्यापासून सशस्त्र संचलनास सुरुवात करण्यात आली. सातारा ग्रामीण उपविभागातील 5 पोलीस अधिकारी, 29 अंमलदार आणि गृहरक्षक दलाचे 16 जवान सशस्त्र संचलनात सहभागी झाले होते. त्यानंतर DP Bhosale कॉलेजसमोर भंडारी मैदानावर जातीय दंगा काबू योजनेची रंगीत तालीम करण्यात आली. जातीय दंगा काबू रंगीत तालमीवेळी रायफल, गॅस गन, लाठी, हेल्मेट, ढाली व पीटर मोबाईलचा समावेश होता. तिकीट शिवशाहीचे अन प्रवास लालपरीचा, ST महामंडळाचा अजब कारभार, भरउन्हात सातारा जिल्ह्यातील प्रवासी ताटकळले. महायुती सरकारमध्ये परिवहन मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेल्या प्रताप सरनाईक यांच्या ठाणे जिल्ह्यातील ST महामंडळाचा कारभार बुधवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास चव्हाट्यावर आला.
ठाणे वडूज या शिवशाही बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अखेर नाईलाजास्तव लालपरीतून प्रवास करावा लागला आहे. कात्रज घाटाच्या पुढच्या बाजूला नादुरुस्त झालेल्या शिवशाही बसला पर्यायी बस उपलब्ध करून देण्यात आली नाही. त्यामुळे भर उन्हात प्रवाशांना पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावर ताटकळत बसावे लागले. ठाणे आगाराच्या ठाणे वडूज या शिवशाही बसमधून सातारा जिल्ह्यातील अनेक प्रवासी बुधवारी प्रवास करत होते. पुण्यातून दुपारी ही बस साताऱ्याकडे मार्गस्थ झाल्यानंतर कात्रज बोगदा ओलांडल्यानंतर जांभूळवाडी गावच्या हद्दीत अचानक ब्रेक फेल झाली असल्याचे चालकाच्या लक्षात आले. त्याने प्रसंगावधान राखत बस बाजूला घेतली. त्यानंतर चालकांनी वाहकांनी ठाणे येथील आपल्या आगार प्रशासनाला तसेच स्वारगेट आणि भोर आगाराला याबाबतची माहिती दिली. मात्र पर्यायी बस उपलब्ध झाली नाही. भर उन्हात कात्रज घाटाजवळ ताटकळत प्रवाशांना उभे राहावे लागले. प्रवाशांचा संताप अनावर होत असल्याचे पाहून चालक आणि वाहकांनी त्यांना पर्यायी बसमधून साताऱ्याकडे बसवून देण्यास सुरुवात केली. प्रचंड गर्दी असल्याने अनेक बसेस तेथेच उभ्या राहिल्याच नाहीत. त्यामुळे नाईलाजास्तव काही प्रवाशांनी खाजगी वाहनांचा आधार घेऊन साताऱ्याकडे जाण्यास प्राधान्य दिले. एकूणच उन्हाळ्याच्या सुरुवातीला जास्त पैसे देऊन थंडगार वातानुकूलित प्रवास करण्याचे प्रवाशांचे स्वप्न ठाणे आगाराच्या नादुरुस्त बसमुळे चांगलेच भंगले आहे. परिवहन मंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी राज्यात सर्वप्रथम ठाणे विभागातील सर्व आगारांना नवीन ST buses उपलब्ध करून दिल्या होत्या. त्याचबरोबर ST बससेवा सुधारण्याच्या वल्गना देखील केल्या होत्या. प्रत्यक्षात मात्र ठाणे आगाराच्या गलाथान कारभारामुळे प्रवाशांना भर उन्हात वातानुकूलित बसचे तिकीट काढून साध्या बसमध्ये प्रवास करावा लागला आहे. त्यामुळे प्रवाशांचा संताप अनावर झाला होता.